नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील मोरगाव येथील आंबीपाटी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक वीस जुलै रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मोरगाव अ, आंबीपाटी या ठिकाणी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आले, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे आणि हे मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, हे सगळं आयोजकांकडून आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, सुजित शेठ भोसले. नमस्ते दादा.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, अ, किती तारखेला मैदान आयोजित केलं
मैदान आपलं वीस तारखेला आयोजित केलेलं आहे.
आहे? कुठं संपन्न होणार आहे मैदान?
मैदान हे आंबी पाटी जुनं बिनजोडचं जे मैदान झालं त्या फाटीवरती आपण आयोजन केलेलं आहे, तिथं संपन्न होईल.
हां. मै मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
आत्ता प्रोसेस झालेली आहे, शिवाय दोन दिवसात प्र परमिशन आपण ग्रुपला सगळ्या टाकू.
बरं, मैदान ओपनचं का आदत आहे?
ओपन मैदान आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के त्या नियमानुसारच मैदान पार पाडणार.
अ, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस, पंचम एकवीस, सहावं एक अकरा हजार आणि सातवं सात हजार रुपये.
अ, हे मैदानाच्या अ, फाट्या सगळ्या तयार करण्यात आल्या आहेत. पावसाची काय स्थिती आहे आत्ता सध्या?
पाचवा पावसाची काय स्थिती नाही आत्ता, इथं काय पावसाची नाही, फाटी आपण आखलेली आहे, तुम्ही पाहू शकता रान कसं आहे काय आहे ते.
बरं. अ, मैदानाच्या आदल्या दिवशी आपल्याकडनं आपल्यामार्फत या मैदानाच्या फाटीचे अ, फोटो व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात येते का?
शंभर टक्के प्रसिद्ध करण्यात, कारण की आपणच बैलगाडा मालक आहे, त्यामुळं आपण दुसरीकडे जाताना विचार करून जातो.
पावसाची अपडेट दिली जाते. बरं
त्यामुळं आम्ही आमच्या मैदानाचे सर्व पाहणी करून फोटो पाठवूनच मग मैदानाचं रिपोर्ट देणार.
बरं, चालतंय. आणि आव्हान काय करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन जेवढे होईल तेवढे शंभर टक्के आपण ऑनलाईनच नोंद घेणार आहे आणि गट हे आदल्या दिवशीच पाडायचा आमचे प्रयत्न आहेत. जरी काय वाटलं तरी तशी माहिती कळवली जाईल.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे अ, तालुका उपाध्यक्ष अभिभाई तावरे पाटील. नमस्ते अभिभाई.
नमस्ते.
अ, काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, अ, आयोजकांमधले अ, एक दोन आयोजक आहेत, बाकीचे आयोजक अ, कार्यालयीन का कामकाज करण्यासाठी गेलेले आहेत, तर काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अ, मैदान कसं आहे, इथं मैदान होऊन गेलेलं आहे का पहिलं?
पहिले तर बिनजोडचं मैदान झालं होतं. मैदाना बैलांना आणि वासरांना पण पळण्यायोग्य आहे आणि फाटी एकदम अशी कटनाची फाटी आहे आणि पुढं पण काही अडचण नाही आहे.
एकूण एकूण किती फाटे आहेत?
एकूण दहा फाट्या आहेत आणि साडेआठशे फूट पल्ला आहे.
साडेआठशे फूट पल्ला आहे. खाली का की एका वेळेस किती गट थांबू शकतात?
खाली दहा गट थांबू शकते.
बरं, निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
थांबण्याजोगं एक हजार फूट पल्ला आहे पुढे, काय अडचणच नाही
हां, त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय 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 मैदानामध्ये अ, तांत्रिक त्रुटी असतील, अडीअडचणी असतील, अडथळे असतील, हे सगळे योग्य त्या उपाययोजना करून मैदान सुरू होण्याच्या अगोदर आयोजकांकडनं आणि तुमच्या सूचनेच्या मार्फत सगळ्या पूर्ण केले जाईल का?
नाही आहे, काहीच नाही. सगळ्या सगळ्या पूर्ण केले.
अ, त्याचबरोबर अ, मैदानामध्ये खाली सुट्टीला कॅमेरा आहे का?
हो, सुट्टीला कॅमेरा आहे, पुढं कॅमेरा आहे.
पुढे कॅमेरा आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
S T C live.
दादा, अ, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
आपले अं, मयूर तळेकर विंगचे आणि रणजित बनसोडे सर,
हां, आणि दुसरं कोण असेल? बरं, खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार?
कालिदास आप्पा घाटे.
बरं, अ, त्याचबरोबर आता अ, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था कर, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
दोन टँकरची व्यवस्था केलेली. हो, केलेली.
पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का?
डॉक्टर पण उपस्थित.
त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार? कारण शेजारी आता पावसाळा म्हणजे सुरू होऊन बरेच दिवस झाले, पेरण्या वगैरे झाल्या, शेजारी क्षेत्र आहेत, तर कशा पद्धतीने तुम्ही हे केले बॅरिकेड वगैरे किती असणार?
साठ टक्के बॅरिकेड लावले आपण.
साठ टक्के.
हां,
बरं, म्हणजे कुणाची कसलीच अडचण नाही.
कसलीच अडचण नाही.
बरं, त्याचबरोबर आता अ, आपण पाहतो या भागामध्ये पावसाळा सुरू झाल्यानंतर पहिलंच मैदान होते, त्यामुळे गाड्या मोठ्या संख्येने येणार आहेत, त्यामुळे काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक?
हं. हं. सर्व गाडी मालकांना, चालकांना आणि ड्रायव्हर संघटनेला मी आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या पद्धतीने अ, गाड्यांची नोंद करावी आणि मैदानाची शोभा वाढवावी.
हं. चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध निकाली पंच नाना गोरडे. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अ, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के जे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे नियम आहेत आपले महाराष्ट्र राज्याचे, आणि आपण स्वतः संघटनेत काम करतोय, त्यामुळं नियमाच्या बाहेर कुठलंच मैदान होणार नाही. जे त्यांचे नियम आहेत त्याच्याप्रमाणेच मैदान होणार.
अ, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे, जो पार्ट पुढे, त्याच्यावर ते निकाल देणार आम्ही.
अ, एका वेळेस किती गट खाली जातील?
अ, नियोजन आम्ही प बरं का स सुरुवातीला पाच पाच पण दहापर्यंत जागा आहे, त्यामुळे दहाने गेलं तरी होऊ शकतं.
बरं, आता अ, या मैदानामध्ये अ, विजेत्या गाडीवरील चालकाने गटाला अथवा सीमेला बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के ती गाडी आम्ही अ, एक दो तीन गटापर्यंत त्यांना ऑब्जेक्शन घ्यायला वेळ आहे, आम्ही ती गाडी बाद देणार.
हं.
ते आली तर
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला बक्षीस दिलं जाईल का?
बक्षीस पण देणार नाही आणि निकालास पण पात्र नाही.
त्याचबरोबर अ, ग- गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने चाल दिली जाईल?
गटाला जर सामना झाला तर ती गाडी अ, प- सेमीला तिला आपण नाही का दोन्ही गाड्या घेणार.
हं.
सेमीला जर झाला तर ते त्यांचं मग कॉम्प्रोमाइज नाही झालं तर आम्ही चिठ्ठी पद्धतीने आपलं जे नियम आहे संघटनेचे तेच.
हं. चिठ्ठी. त्याचबरोबर अ, खाली खाली सुट्टीची अ, रेष आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
खाली सुट्टीचा तिच्या आपल्या पट्टीचा नियम आहे, पट हा संघटनेचा, तो पट्टीच्या पुढं बैलाचा किंवा म, सुट्टी मेकरचा पायाला ती गाडी आम्ही बाद देणार, जो आहे तो नियम.
हां, संघटनेचा. बरं, त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी तर ते संघटनेचा जर नाही का तासात वर गाडी किंवा बैलाचं छकडं किंवा पाय गेला तर आम्ही ती गाडी बाद देणार.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद राहील, अशाच पद्धतीचा नियम आहे.
हो, तसं तसंच.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
नाही, ते पूर्ण मैदान, पूर्ण वेळ असेल तो मैदान.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय अ, नियमावली असेल?
ऑब्जेक्शन घ्यायला तो कुठल्या गटात पहिला पळाला आहे आणि आत्ता कुठल्या गटात पळाला आहे ते त्यांनी आम्हाला ते दाखवलं का नाही मोबाईलवरून त्यांच्या, ते आम्ही ते चेक करून जर आम्हाला खात्री पटली तर शंभर टक्के आम्ही ती फायनलपर्यंत सुद्धा आम्ही ती गाडी बाद देणार.
हं. आता सध्या फाटीचं काम चालू आहे. फाटीचं पूर्ण टोटल काम किती तारखेपर्यंत सगळं होईल आणि फोटो कधी पाहा पाहायला मिळतील?
अं, फाटी आजच होईन.
हां
फाटीचं पूर्ण काम झालेलं आहे, फक्त थोडं ब्लेड मारायचं राहिले आणि ते आजच होईन.
हां
संध्याकाळपर्यंत आम्ही ते हा ग्रुपला टाकून देणार.
संध्याकाळी ते फोटो टाकले. अ, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करावं?
अं, बैलगाडी मालकांना एवढंच करतो, पावसाळ्याचे दिवस आहेत, मैदान आपल्याला लवकर चालू करून लवकर संपवायचे, त्यामुळं ऑनलाईन नोंद करा, जेणेकरून आम्हाला आदल्या दिवशी गट काढायला बरं पडेल आणि अं, आम्ही आदल्या दिवशी नोंद करून ते करणार आहे.
त्याचबरोबर आता बऱ्याच दिवसात ह्या भागात मैदान होते, त्यामुळे गर्दी होणार. निकाल रेषेवरती पब्लिक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीची अ, य- उपाययोजना केली जाईल?
हम्म. आता बॅरिकेड तर आम्ही लावणार आहे आणि निकाल रेषेच्या पुढे वीस वीस फूट आम्ही बॅरिकेड धरणार आहे.
अँगल कसा असेल पुढचा, तिरका असेल का कसं?
नाही नाही, थोडं क्रॉस करून असं आपण निकाल रेषेच्या पुढं थोडं क्रॉस लावणार आहे, जेणेकरून कडेच्या गाड्यांना अडचण येणार नाही.
बरं बरं. त्याचबरोबर निवारा कुठल्या बाजूला करायचा मैदानाच्या?
आता निवारात अं, डावीकडं पण साय आहे आणि उजवीकडं, हा दोन्ही साईडला जागा भरपूर आहे, त्यामुळं काय नाही का पुढं आपलं जवळजवळ एक हजार फूट मोकळंच राहणे.
पूर्वेच्या पूर्वेच्या डावीकडे. पावसाची अपडेट वेळोवेळी दिली जाईल का आपल्याकडनं?
शंभर टक्के जर काय अडचण वाटली तर आदल्या दिवशी आम्ही संध्याकाळी तुमच्या मार्फत आम्ही सगळे कळवू किंवा आपलं ग्रुपला टाकू सगळे.
ग्रुपला टाकू. बरं, चला, अं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.